वर्धा जिल्ह्यात पुन्हा एकदा वाघाचं थरारक दर्शन. खरांगणा बांगडापूर रस्त्यावर पाच वाघांचा मुक्त संचार. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. ग्रामीण भागात भीतीचं वातावरण. वन विभागाकडे तातडीच्या उपाययोजनेची मागणी. वर्धा जिल्ह्यातील खरांगणा आणि बांगडापूर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे, कारण एका व्हिडिओमध्ये तब्बल पाच वाघ रस्त्यावर मुक्त संचार करताना दिसून आले आहेत. ही धक्कादायक घटना स्थानिकांनी मोबाईलमध्ये कैद केली असून सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आहे. या प्रकारामुळे शेतकरी, विद्यार्थ्यांसह रस्त्याने ये जा करणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पाचही वाघ रस्त्यावरून चालताना दिसतात, म्हणजेच या भागात वाघांची संख्या वाढल्याचं स्पष्ट झालं आहे. बोर व्याघ्र प्रकल्पाची आकर्षण म्हणून ओळख असलेला पिंकी बीटी आर सेवन ही वाघीण रस्ता ओलांडताना आढळून आली. आपल्या चार छाव्यांसह बांगडापूर शिवारात मार्गावर ही वाघीण दिसून आली. रस्ता ओलांडतानाचे हे दृश्य गावकऱ्यांनी आपल्या कॅमेऱ्यात टिपले आहे. वन विभागाने परिसरातील दहा गावांना सतर्क केले आहे. वन विभागाकडून गस्त देखील वाढवण्यात आली आहे. मानव वन्यजीव सं मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी वन विभाग सक्रिय झालाय.